तरुण भारत व्यायाम मंडळ सांगलीच्या 95व्या वर्धापन दिनानिमित्त प्रतिवर्षी देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय तरुण भारत क्रीडा पुरस्कार गुणवंत खेळाडू म्हणून ईश्वरपूरचा राष्ट्रीय प्रो किंग कबड्डीपटू अभिराज पवार आणि मिरजेच्या ॲथलेटिक्स आंतरराष्ट्रीय खेळाडू वरद बसरगे यांना आणि NIS kabaddi प्रशिक्षक शैलेंद्र राऊत यांना जाहीर झाला आहे. तसेच सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन अध्यक्ष रामचंद्र घोडके आणि युवा संशोधक प्रेम मनसे यांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर विविध उपक्रमांचे आयोजन वर्धापन दिनानिमित्त तरुण भारत व्यायाम मंडळ येथे 15 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता करण्यात आल्याची माहिती भारतीय मंडळाचे अध्यक्ष महेश पाटील यांनी दिली आहे.
तरुण भारत व्यायाम मंडळाची स्थापना 1930 साली झाली असून आज तरुण भारत व्यायाम मंडळाला 95 वर्ष पूर्ण होऊन 96 वर्षापणी संस्थेचे वाटचाल चालू आहे. ही संस्थेची शताब्दी महोत्सवाकडं या संस्थेची वाटचाल चालू असून या संस्था निर्मितीसाठी संस्थेचे संस्थापक आदरणीय नानासाहेब देवधर, अण्णासाहेब गोटखिंडे, नेताजी पाटील भंडारे, वायडी माळे, शंकरराव जगताप, शंकरराव दुदुसकर तसेच जाधवसाहेब अशा विविध लोकांनी या संस्थेसाठी योगदान दिले आहे. ही संस्था वाढीसाठी ज्या ज्या संस्थांतले संस्थापक, सभासद, खेळाडू या सर्वांनी परिश्रम घेऊन ही संस्था आज एवढी मोठी झाली आहे. या संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त तरुण भारत व्यायाम मंडळाने सालाबादप्रमाणे राज्यस्तरीय क्रीडा पुरस्कार वितरणाचे आयोजन केले आहे. हे वितरण ईश्वरपूरचे राष्ट्रीय कबड्डी खेळाडू व प्रोचे खेळाडू अभिजित पवार तसेच आंतरराष्ट्रीय दर्जेचे वरद बसुर्गे हे ॲथलेटिक्सचे खेळाडू असून कबड्डी क्षेत्रात ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवले असे सांगलीचे जय मातृभूमी व्यायाम मंडळाचे खेळाडू शैलेश राऊत या NIS coach तसेच दोन आपण विशेष सत्कार घेतले आहेत. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय रामभाऊ घोडके सर, त्याच पद्धतीनं सांगली जिल्ह्याचं नाव देश पातळीवर ज्या ज्या मुलांनी केलं ते प्रेम मनसे याचासुद्धा विशेष सत्कार संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात येणार आहे. तसेच यावर्षी लेझिमच्या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धा दुपारी 3 वाजता सुरू होणार असून या उद्घाटन समारंभासाठी आणि सायंकाळी 6 वाजता क्रीडा पुरस्काराच्या वितरणासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय सुधीरदादा गाडगे, आदरणीय गोपीचंद पडळकर, आदरणीय सुमितदादा कदम, त्याच पद्धतीनं गौतम भाऊ पवार, त्याच पद्धतीनं आपल्या सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, निवासी उपजिल्हाधिकारी कनिचे मॅडम, महसूल तहसीलदार अमोल कुंभार यांचा सहभाग असून या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून हे उपस्थित राहणार आहेत. मी संस्थेतील सर्व सांगलीतील संस्थांना, खेळाडूंना व संस्थेतील सभासदांना आवाहन करतो की तुम्ही उद्या तरुण भारत व्यायाम मंडळाच्या वर्धापन दिनास सायंकाळी 6 वाजता उपस्थित राहून क्रीडा महोत्सवासाठी आपण आपली उपस्थिती लावावी व नवीन युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी आपली उपस्थिती असावी. त्याच पद्धतीनं महिला आणि पुरुष लेझिम स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे, ते सुद्धा आपण त्याचा लाभ घ्यावा. दुपारी 3 वाजता उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो.